नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता आज आपण दहीवडे बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी काय केलेलं आहे, उडदाची डाळ घेतलेली आहे, ती रात्रभर चांगली भिजवलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दोन चमचे मी मुगाची डाळसुद्धा टाकलेली होती. तुम्हाला जर मुगाची डाळ नसेल टाकायची तर तुम्ही स्किप करू शकतात, तशीसुद्धा वडे आपले छान होतात. आणि तुम्ही बघू शकता थोडंसं पाणी ॲड करून मी व्यवस्थित मिक्सरला काढून घेते आहे. एकदम मऊ असं एकसारखं मिक्सरला काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी वाटण तयार करून घेते आहे. आपलं वाटण रेडी झालेलं आहे आणि त्याच्यानंतरून त्याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर मी ही जिरे आणि थोडासा लसूण त्याच्यामध्ये कुटून टाकलेला आहे. तुम्ही बघू शकता त्याच्याने टेस्ट एकदम छान येते आणि एकसारखं फिरवायचं आहे. तुम्ही बघू शकता एकसारखं फेटून घ्यायचं आहे. मी पाच सहा मिनटं हे एकसारखं फेटून घेतलेलं आहे. त्याच्याने आपले जे वडे आहे ते एकदम छान आणि फ्लफी होतात. आणि तुम्ही बघू शकता चवीसाठी मी थोड्याशा हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीरसुद्धा ॲड केलेली आहे. याच्याने अजून जास्त टेस्ट छान येते आणि तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही प्लेन वडेसुद्धा काढू शकतात. आता आपल्याला चेक करायचं आहे आपलं बॅटर रेडी का नाही. तुम्ही बघू शकता पाण्यामध्ये आपला वडा तरंगतोय म्हणजे आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. तोपर्यंत इथे मी थोडंसं कोमट गरम पाणी करून घेते आहे आणि कोमट गरम पाणी झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि थोडं हिंग टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर हाताला पाणी लावून मंद आचेवरती म्हणजे गॅस कमी फ्लेमवरती व्यवस्थित वडे आपल्याला तळून घ्यायचे आहे. हाताला पाणी लावल्यामुळे वडे व्यवस्थित आपल्याला तळता येतात. तुम्ही बघू शकतात वडेसुद्धा मी तळायला घेते आहे. वडे एकसारखे व्यवस्थित तळून घ्यायचे आहे, घाई करायची नाही आहे. कमी गॅसवरती तळून घ्यायचे आणि मग नंतर जे पण पाणी आपण कोमट करायला ठेवलेलं होतं त्याच्यात एक एक करून आपले वडे सोडून द्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे वडे तयार करायचे आहेत. आता आपले वडे भिजू राहिलेत. हे मी दहा मिनटं भिजायला ठेवून दिलेलं होतं. दहा मिनटानंतर तुम्ही बघा आपला वडा किती स्पंजी आणि व्यवस्थित झालेला आहे. आता दहा तोपर्यंत मी इकडे दह्यामध्ये साखर टाकून घेते आहे आणि ते व्यवस्थित गार करून फेटून फ्रीजमध्ये ठेवून दिलेला आहे. आता तो दहा मिनटामध्ये आपले वडेसुद्धा व्यवस्थित मऊ झालेले आहेत आणि ते एकसारखे सर्व पिळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकतात. आणि आता मी ती डिश तयार करायला घेते आहे. इथे मी दही केलेलं होतं, दही आपलं रेडी झालेलं आहे. त्याच्यानंतरून चिंचेचं पाणी आहे, चिंच आणि गुळाचं पाणी आहे. हे पुदिना आणि हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीरीचं पाणी आहे. आणि त्याच्यानंतर हा वरतून चाट मसाला आपल्याला टाकायचा आहे चवीनुसार. थोडीशी कोथिंबीर ॲड केली, थोडी हिर लाल मिरचीसुद्धा ॲड केलेली आहे आणि आपली दहीवड्याची रेसिपी रेडी झाली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.